महाराष्ट्राच्या राजकारणात सोलापूर म्हणजे असा जिल्हा जिथल्या निवडणुका या दिल्लीच्या निवडणुकापेक्षाही जास्त चुरशीच्या असतात. सोलापूरचं राजकारण हे केवळ मतदान केंद्रांपुरतं मर्यादित नसतं, तर ते उजनीचं पाणी, साखर कारखान्याचे धुराडे आणि कार्यकर्त्यांच्या राड्यांभोवती फिरत असतं. पण यंदाची जिल्हा परिषद निवडणूक काहीतरी वेगळीच आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने सोलापूरच्या राजकारणातला सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे मोहिते पाटील घराण्याची घरवापसी आणि त्यानंतर होणारी ही पहिली मोठी कसोटी. 5 फेब्रुवारीला सोलापूरच्या 68 गटात आणि 136 गणात मतदान होणार आहे. पण यावेळेसची लढाई ही केवळ सत्तेची नसून ती अस्तित्वाची आणि वर्चस्वाची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सोलापूर जिल्हा परिषदेवर नक्की कोणाचा गुलाल उधळला जाणार. सोलापूरच्या राजकारणात जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा दोन नाव प्रामुख्याने समोर येतात. एका बाजूला शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले मोहिते पाटील आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा तरुण चेहरा खासदार प्रणिती शिंदे. लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदे यांनी जो विजय मिळवला त्या विजयाने महाविकास आघाडीचा आत्मविश्वास गगनाला भिडला आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवारांशी पुन्हा जुळवून घेतल्याने माळशिरस आणि माढ्यातील सगळी गणितं उलटी पालटी झाली आहेत. मोहिते पाटील जे ठरवतील ते सोलापूरच्या ग्रामीण भागात घडतं, हा जुना इतिहास पुन्हा जागा होतोय का असा प्रश्न आता विरोधकांना पडलाय. पण ही लढाई इतकी सोपी नाही. भाजपने सुद्धा यावेळेस तगडी फिल्डिंग लावली आहे. सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात भाजपची ताकद टिकवून ठेवण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पूर्ण ताकद पणाला लावली आहे. जयकुमार गोरे हे आक्रमक राजकारणासाठी ओळखले जातात आणि त्यांच्या मानखटावच्या अनुभवासोबतच सोलापूरच्या राजकारणाचे कच्चे दुवे शोधण्याची कला आहे. त्यांना साथ मिळते ते सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख या दोन अनुभवी देशमुख जोडीची. यात महत्त्वाचं नाव म्हणजे राम सातपुते. माळशिरसमध्ये मोहिते पाटलांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात आव्हान देण्यासाठी भाजपने राम सातपुते यांना बळ दिलं आहे. त्यामुळे यावेळेस मोहिते पाटील विरुद्ध भाजप असा थेट संघर्ष आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आपण थोडं 2017च्या आकड्यांकडे वळूया. 2017मध्ये सोलापूर जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीकडे 34 जागा होत्या, भाजप 15वर होती, तर काँग्रेस आणि शिवसेना 5 ते 6 जागांवर होते. विशेष म्हणजे 16 जागा या अपक्ष आणि इतर आघाड्यांकडे होत्या. सोलापूरचं वैशिष्ट्य हे आहे की इथे पक्षाच्या चिन्हापेक्षा स्थानिक आघाड्या जास्त महत्त्वाच्या ठरतात. कुणी पंढरपूरमध्ये कुणाशी युती केली, माढ्यात कुणी कुणाला हात दिला यावर सगळं अवलंबून असतं. पण यावेळेस बंडखोरीने सर्वच पक्षांची झोप उडवली आहे. अनेक दिग्गज नेते तिकीट न मिळाल्याने अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आहेत आणि हेच अपक्ष उमेदवार या निवडणुकीत किंग मेकर ठरू शकतात.
या निवडणुकीचे मुख्य मुद्दे काय आहेत? पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उजनीचं पाणी. सोलापूरच्या शेतकऱ्यांसाठी उजनी ही जीवित वाहिनी आहे. उजनीच्या पाण्यावरून होणारे राजकारण आणि हक्काच्या पाण्यासाठी चाललेली लढाई या निवडणुकीचा केंद्रबिंदू आहे. ज्याने उजनीचं पाणी आणलं किंवा जो पाणी देऊ शकतो त्याला सोलापूरकर डोक्यावर घेतात. दुसरा मुद्दा आहे साखर कारखानदारी. ऊसाचे बिलाचे प्रश्न आणि कारखान्यांवरील वर्चस्व यावरच ग्रामीण भागातील मतं फिरतात. आणि तिसरा सर्वात मोठाचा फॅक्टर म्हणजे मराठा आरक्षण. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा जो काही प्रभाव ग्रामीण भागात आहे त्याचा फटका महायुतीला बसणार की सरकार आपली बाजू मांडण्यात यशस्वी होणार हे 7 फेब्रुवारीला स्पष्ट होईल. शहाजी बापू पाटील आणि तानाजी सावंत या जोडीने सुद्धा आपापल्या बालेकिल्ल्यात म्हणजे सांगोला आणि सोलापूरच्या काही भागात मोठी मोर्चे बांधणी केली आहे. शहाजी बापूंच्या काय झाडी काय डोंगर नंतर त्यांच्या लोकप्रियतेत वाढ झाली असली तरी मतपेटीतून ते किती यशस्वी होतात हे पाहणं उत्साहाचं ठरणार आहे. तर तानाजी सावंत यांनी आपल्या जलसंधारणाच्या कामातून आणि आरोग्य सेवेच्या माध्यमातून आपली एक स्वतंत्र वोट बँक तयार केली आहे. आता या निवडणुकीचा सर्वात रंजक भाग म्हणजे सुरू असलेला वैयक्तिक आरोपांचा धुराळा. प्रचाराच्या मैदानात जयकुमार गोरे आणि mohite patil यांच्यातील संघर्ष आता टोकाला पोहोचला आहे. जयकुमार गोरे आपल्या सभांमधून मोहिते पाटलांवर निशाणा साधताना म्हणतात, ज्यांना स्वतःचा गड राखता आला नाही ते सत्तेसाठी वारंवार पक्ष बदलतात, ते जिल्ह्याचा विकास काय करणार? गोरे यांचा रोख मोहिते पाटलांच्या शरद पवारांकडे झालेल्या घर वापसीवर आहे. त्यांच्या मते ही घर वापसी नसून केवळ राजकीय सोय आहे. याला प्रत्युत्तर देताना mohite patil सुद्धा शांत नाहीत. ते आपल्या भाषणात म्हणतात की जिल्ह्याचं राजकारण कसं करावं हे आम्हाला बाहेरून आलेल्यांनी शिकवू नये. सोलापूरच्या मातीशी नातं नसलेले लोक जिल्ह्याच्या पाण्याचे निर्णय घ्यायला निघालेत, हीच मोठी शोकांतिका आहे. दुसरीकडे माळशिरसच्या रणमैदानात राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यात युवा विरुद्ध प्रस्थापित असा सामना रंगलाय. राम सातपुते आक्रमकपणे विचारत आहेत, एकाच घराण्याने दशकानुदशके सत्ता उपभोगली तरीही सामान्य कार्यकर्त्याला संधी का मिळत नाही? घराणेशाहीच्या जोखडातून जिल्ह्याला मुक्त करण्याची हीच वेळ आहे. सातपुते यांचा हा प्रहार मोहिते पाटलांच्या वर्चस्वाला थेट आव्हान देणारा ठरतोय. यावर मोहिते पाटील समर्थकांकडून जिल्ह्याचा विकास हा अनुभवातून होतो, केवळ घोषणाबाजीने नाही असं सांगत राम सातपुते यांच्यावर बाहेरचे उमेदवार म्हणून टीका केली जात आहे. या सगळ्या राजकीय धुमश्चक्रीत खासदार प्रणिती शिंदे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. सोलापूर शहरासोबतच ग्रामीण भागातही काँग्रेसची जुनी पाळंमुळं पुन्हा घट्ट करण्यासाठी त्या गावोगावी फिरत आहेत. सुशीलकुमार शिंदे यांचा वारसा आणि स्वतःची जनसंपर्काची शैली यामुळे काँग्रेस यावेळेस मुसंडी मारण्याच्या तयारीत आहे.
प्रणिती शिंदे आणि मोहिते पाटील एकत्र आल्यामुळे महाविकास आघाडीची ताकद दुप्पट झाली आहे, हे मात्र नक्की. पण भाजपच्या गोटात सुद्धा शांतता नाही. जयकुमार गोरे आणि राम सातपुते यांनी प्रत्येक घर भाजपाचं घर ही मोहीम राबवत तळागाळात संपर्क वाढवला आहे. राम सातपुते यांनी तरुण मतदारांमध्ये आपली पकड निर्माण केली आहे. मोहिते पाटलांच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्यासाठी भाजपने जे चक्रव्यूह रचलं आहे त्यात मोहिते पाटील अडकतात की ते चक्रव्यूह भेदून बाहेर पडतात, यावर जिल्ह्याचं पुढचं राजकारण ठरेल. तर मित्रांनो, 5 फेब्रुवारीला सोलापूरकर नक्की कोणाच्या पदरात आपलं दान टाकतील? मोहिते पाटलांची घरवापसी सत्तेचा रस्ता सुकर करणार की जयकुमार गोरे आणि राम सातपुते यांची जोडी भाजपला विजय मिळवून देणार की प्रणिती शिंदेंची जादू पुन्हा चालणार? हे सगळं 7 फेब्रुवारीला मतमोजणीनंतर स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, सोलापूरची ही जिल्हा परिषद निवडणूक म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीची सेमीफायनल आहे. जो जिथं जिंकला त्याचा मार्ग विधानसभेसाठी सुकर होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सोलापूर जिल्हा परिषदेवर यंदा कोणाचा झेंडा फडकणार? mohitepatil फॅक्टर चालणार की भाजपचा पलटवार भारी पडणार? तुमच्या मते उजनीचं पाणी हा मुद्दा कोणाला फायद्याचा ठरेल? तुमचे विचार खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि स्थानिक विषयावरील हा व्हिडिओ आवडला असेल तर Thodkyaatला नक्की सबस्क्राईब करा.